प्रभाग क्रमांक सहा मध्ये अपक्ष उमेदवार अमित खामकर भल्या भल्यांना घाम फोडणार. प्रभाग क्रमांक सहा मधील निवडणूक लढत दिवसेंदिवस अधिक चुरशीची होत असून अपक्ष उमेदवार अमित खामकर यांनी प्रचारात घेतलेल्या आघाडीमुळे राजकीय वातावरण तापलंय. कोणत्याही मोठ्या पक्षाचा पाठिंबा नसतानाही केवळ जनतेच्या विश्वासावर आणि स्थानिक प्रश्नांच्या ठाम मांडणीवर खामकरांनी प्रचारात वेग घेतला असून त्यामुळे प्रस्थापित उमेदवारांमध्येही अस्वस्थता निर्माण झाली आहे. गेल्या काही वर्षापासून अमित खामकर हे प्रभागातील प्रत्येक गल्लीत, वस्ती वस्तीत जाऊन थेट नागरिकांशी संवाद साधत आहे. पाणी पुरवठा, रस्त्यांची दुरावस्था, ड्रेनेजच्या व्यवस्था, स्वच्छता तसेच युवकांच्या रोजगाराचा प्रश्न या मुद्द्यांवर त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. निवडणूक जिंकण्यासाठी नव्हे तर प्रभागाचा खऱ्या अर्थाने विकास करण्यासाठी मैदानात उतरलो आहे, असं खामकर प्रत्येक भेटीत सांगताना दिसत आहेत. विशेष म्हणजे प्रचारादरम्यान मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद, तरुणांचा वाढता सहभाग आणि ज्येष्ठ नागरिकांचा विश्वास यामुळे अमित खामकर यांची ताकद वाढताना दिसतीये. अनेक ठिकाणी नागरिक स्वतःहून पुढे येत प्रचारात सहभागी होत असल्याने अपक्ष उमेदवार असूनही त्यांची मोहीम संघटित आणि प्रभावी ठरत आहे. यामुळे प्रभाग क्रमांक सहा मध्ये यावेळी एकतर्फी लढत न होता अपक्ष उमेदवार अमित खामकर भल्या भल्यांना घाम फोडणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. येत्या काळात ही लढत अजून चुरशीची होणार असल्यामुळे याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.